नमस्कार. वैराग अप्पर तहसीलचा प्रश्न लवकरच लागणार मार्गी. उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी घेतली उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट. वैराग हे मोठ्या लोकसंख्येचे गाव असून जवळपास 57पेक्षा जास्त खेड्याचा दररोज वैराग शहराला संपर्क असतो. परंतु वैराग अप्पर तहसीलचा प्रश्न आणखीन रेंगाळलेला असल्याने नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेऊन त्यांनी अप्पर तहसीलचा प्रस्ताव मंजूर करण्याची मागणी केलेली आहे. या निवेदनामध्ये त्यांनी असे म्हटले आहे की, वैराग हे नवनिर्मित शहर असून सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात 138 महसुली गावांचा समावेश आहे. या तालुक्याचे वाढते शहरीकरण व प्रशासकीय कामकाजाचा निपटारा जलद गतीने करण्याकरिता तसेच प्रशासकीय सोय व नागरिकांच्या सोयी सुलभतेच्या दृष्टीने सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग येथे अप्पर तहसील कार्यालय स्थापन करण्यासाठीचा प्रस्ताव यापूर्वीही शासन दरबारी दाखल केलेला असून सन 1960पासून वैराग तालुक्याची मागणी होती. शासनाकडे वारंवार मागणी करूनही वैराग तालुका करण्याची मागणी अपुरी राहिली आहे. तरी वैराग भागासाठी वैराग व वैराग, सुर्डी, पानगाव, उपळे, गौडगाव या 5 परिमंडळातील 54 गावे समाविष्ट असून सदर 5 परिमंडळाचा समावेश अप्पर तहसील कार्यालयात करून वैराग भागासाठी वैराग शहरामध्ये अप्पर तहसील कार्यालय मंजूर करावे असे निवेदन त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिलेले आहे. त्यामुळे आता वैराग अप्पर तहसीलचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार की काय याकडे सर्वांचे लक्ष राहिलेले आहे.